शेतकरी मित्रांनो, जेव्हाही आपण आपल्या शेतामध्ये नेपेर गवताची लागवड करत असतो आणि नेपेर गवत लागवडीनंतर आपण ते गवत आपल्या शेतामध्ये चार चार पाच पाच दहा दहा वर्षापर्यंत ठेवतो आणि भरपूर शेतकरी मित्रांचे असे प्रश्न असतात की आमचा नेपेर गवत रिस्पॉन्स देत नाही आहे, चांगलं क्वालिटीचं निघत नाही आहे. याचं मुख्यत कारण म्हणजे शे शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीची गुणवत्ता. जर आपण नेपेर घास करत असाल तर जमिनीमध्ये जे आवश्यक पोषण मूल्य असतं ते पोषण मूल्य खाऊन ते नेपेर घास वाढलेला असतं, त्याची उंची झालेली असती. त्याची कटिंग झाल्याच्या नंतर त्याला परत पोषण मूल्य मिळण्यासाठी आपल्याला चांगल्या खताची आवश्यकता असते, खतं देण्याची गरज असते. तर त्यातली त्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर आपण आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीत जर सुरुवातीलाच एकदम कुजलेले मऊ रुचकर असे जर शेणखत एकरी दहा टेलरपर्यंत जर टाकले, आठ दहा टेलरपर्यंत जर टाकले तर परत आपल्याला चार पाच वर्ष आपल्या जमिनीचा जो पोत आहे तो भुसभुशीतपणे राहतो आणि जमिनीमधून अन्नद्रव्य आपल्याला मिळत राहते आणि आपले जेही नेपेर गवत असो, आपला जोही माल असो तो एकदम व्यवस्थितरित्या चालतो आणि त्याचे भरघोस उत्पादन आपल्याला मिळते. तर आपणही नेपेर गवत लागवडीपूर्वी असे तीन तीन चार चार वर्षाचे कुजलेले शेणखत पूर्णपणे आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीत पूर्ण पसरून घ्यायचे आहे, टाकायचे आहे, जेणेकरून भविष्यात आपल्याला त्याचा चांगला फायदा होईल. तर नवनवीन व्हिडिओसाठी आणि अधिक माहितीसाठी आमच्या Yash Goat Farm and Seeds या यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या, तिथे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील.